तर असं कोणता व्हिडिओ होता माझ्या बहिणीचा? असा कोणता व्हिडिओ काढला होता यायनी, ज्या व्हिडिओने माझ्या बहिणीने इतका मोठा धक्का पोहोचला तिने? मग माझी बहीण दोन लाख रुपये भरली नाही तर माझी बहीण कशी काय नॅशनल खेळली? तुम्ही आम्हाला म्हणत आहे की तुम्ही प्रूफ आणा. प्रूफ आणायचं आमचं काम आहे का?
कोण म्हणताय असं?
पोलीस लोक म्हणतात आहे ना.
पोलीस म्हणत आहे की काही ना काही सबूत आणा तुम्ही. या जे स- सतीश ढपडे आहे, या व्यक्ती कबड्डीच्या कोचला पोरींना असं म्हणतो की तुम्ही कबड्डीत येण्यासाठी नुसतं खेळण्यासाठी नाही, तर माझ्यासाठी एक गुलाबाचं फुल आणायचं आणि नुसतं खेळण्यात तुम्ही हुशार नको राहू, तर तुम्हाला काही अजून परत काही द्यावं लागेल, असं पोरीसोबत बोलतो आणि माझ्या बहिणीसोबत स्वतः बोललाय. जेव्हा ते नॅशनल खेळून आली, तिच्यासोबत काय घडलं काय नाही हे नाही माहिती आम्हाला. तिकडून आल्यानंतर एकदमच शांत झाली ती. की त्यांची जे वागणूक आहे माझ्या बहिणीला विरुद्ध, ते वागणूक चांगली नव्हती. माझी बहीण सप्पा म्हणत होती तर या बाईंचं वागणूक, यांचं बोलणं, जे बोल बोलत होते माझ्या बहिणीला, छकू तू अशी आहे, छकू तू तशी आहे, ते बोलण्याचं वागणूक वेगळं होतं माझ्या बहिणीसोबत.
संदीप शिंदे आहे, हे सतीश डपरे, जितू ठाकूर यायचे कारवाई करावा असंच म्हणणं आहे.
तुम्हारी पुट्टा तो हमने चोद डाले, तब तो दम नहीं था तुम्हारे गांड में.
अबे तो वो अबे तो वो तुम उसमें माहिर हो, तुम्हारे गांड में कबड्डी खेलने का दम नहीं है तो तुम करेंगे क्या?
अबे चूत के वो दिनेश नाले ने चोदा, वो धनराज यादव ने छोड़ा, तुम्हारे शैलेश बड़े ने चोदा, चूत के कितना चोदना तुमको.
अबे वो सब तो हमारे यहाँ हमारे यहाँ पे वही है.
लैंगिक अत्याचाराला कंटाळून एकोणीस वर्षीय कबड्डीपटूची आत्महत्या. विदर्भ कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांवर लैंगिक अत्याचाराचा आरोप. ऑडिओ क्लिपमध्ये सामूहिक बलात्काराचे वक्तव्य. बुप्पी ठाकूरच्या ऑडिओ क्लिप व्हायरल. बुप्पी ठाकूर सांगत आहे कोणी कोणी केला कबड्डी खेळाडूंचा शोषण. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात लैंगिक छळाला त्रासून आत्महत्या सारख्या प्रकरणात पोलीस प्रकरण दाबण्याच्या प्रयत्नात. विदर्भ कबड्डी असोसिएशनमध्ये भरलेच आहेत काही नराधम, जे मुलींना आमिष दाखवून करतात लैंगिक छळ, नंतर त्यांचे व्हिडिओ दाखवून करतात ब्लॅकमेल. दोन हजार बारा साली दिल्लीच्या चालत्या बसमध्ये निर्भयासोबत बलात्काराच्या घटनेने संपूर्ण भारत हादरलं होतं. ही घटना समोर आली म्हणून संपूर्ण भारत निर्भयासाठी एकजूट झालं होतं. मात्र अशाच प्रकार एका कबड्डीपटू सोबत मात्र हे प्रकरण दाबण्याचा पूर्ण प्रयत्न करण्यात आला. एकोणीस वर्षीय कबड्डीपटू छकुलीला पोलीस बनायचं होतं. कबड्डी हा तिचा आवडता खेळ म्हणून तिने कबड्डीमध्ये भरपूर मेहनत केली. तिला काय माहिती होतं की ज्या खेळात ती समोर जाण्याचे स्वप्न रंगवत आहे त्या खेळात बसलेले पदाधिकारी हे लिंगपिसाट आहे. छकोली मेहनत करून नॅशनल ज्युनियर पर्यंत पोहोचली. नॅशनल ज्युनियर खेळायला विदर्भ कबड्डी असोसिएशनने तिला उत्तराखंडला घेऊन गेले. तिथे तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं तिच्या बहिणीने सांगितले. उत्तराखंडमध्ये तिच्यासोबत एकापेक्षा जास्त विदर्भ कबड्डीपटूच्या पदाधिकाऱ्यांनी लैंगिक शोषण केलं. त्याचा व्हिडिओही काढला आणि तिच्यावर वारंवार एकापेक्षा जास्त पदाधिकाऱ्यांनी लैंगिक शोषण केले असा आरोप करण्यात आला.
उत्तराखंड येथून परत आल्यानंतर छकुली शांत झाली. ती कुणासोबतही बोलत नव्हती. तिने घरच्यांना लग्नासाठी होकार दिला. तिचं लग्न जुळलं होते तेव्हा विदर्भ कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी छकुलीच्या होणाऱ्या पतीला फोन करून सांगितलं की छकुली कॅरेक्टर लेस आहे, तीच विदर्भ कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांसोबत संबंध आहे. त्यानंतर छकुलीच्या होणाऱ्या पतीने लग्न मोडलं. विदर्भ कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी तिला धमकी दिली की तुला आमची शारीरिक गरज पूर्ण करावी लागेल, नाहीतर तुझं लग्न आम्ही होऊ देणार नाही. या गोष्टीमुळे छकुली तणावात गेली आणि तिने स्वतःचे जीवन विदर्भ कबड्डी असोसिएशनच्या लिंगपिसाट पदाधिकाऱ्यामुळे संपवलं. इतकं झाल्यानंतरही नागपूर हिंगणा पोलिसांनी एकच आरोपी संदीप शेंडेला अटक केली. मात्र घटनेच्या दोन महिन्यानंतरही काहीच कारवाई झाली नाही. Nagpur Samachar 24च्या हाती एक ऑडिओ क्लिप लागली आहे, ज्यात विदर्भ कबड्डी असोसिएशनच्या सदस्य आणि विदर्भ कबड्डी असोसिएशनच्या सचिव जितेंद्र ठाकूर याचा भाऊ बुप्पी ठाकूर हा किती खेळाडूंसोबत शारीरिक संबंध ठेवले आणि कुणी कुणी शारीरिक संबंध बनवले याची कबुली देत आहे.
तुम्हारी पोट्टा तो हमने चोद डाले, तब तो दम नहीं था तुम्हारे गांड में.
अबे तो वो अबे तो वो तुम उसमें माहिर हो, तुम्हारे गांड में कबड्डी खेलने का दम नहीं है तो तुम करेंगे क्या?
अबे चूत के वो दिनेश नाले ने चोदा, धनराज यादव ने छोड़ा, तो शैलेश बड़े ने चोदा.
अबे वो सब तो हमारे यहाँ हमारे यहाँ पे वही एक है ना आसन, वही एक है
चूत के कितना चोदना तुमको? अबे कितना चोदना, अबे कितना चोदना तुमको,
फिर। और जो कुछ चापलूसी कबड्डी प्लेयर है जो फिर
अबे कितना चोदना तुमको? धनराज यादव ने चोद डाला, शैलेश बड़े ने चोद डाला, सतीश ठाकुर ने चोद डाला, कितना चोद डाला.
अबे वो वो सब है.
चूत को जवाई बोलते ना तुम अमरावती वालों को.
हाँ, फिर तो, तो लेकिन जो क्या है, जो कबड्डी प्लेयर को तू चैलेंज करके बताएंगा ना, अभी ये कैसा, अभी ये चकलस की बात है क्या?
अबे लवड़े,
वो तू अबे तू चकलस कर रहा है कि बदमाशी कर रहा है ये तो बता.
अबे चकलस करे मत, अबे चकलस करे मत राजा रामनाम.
हाँ.
या ऑडिओ क्लिपमुळे छकुलीचे सामूहिक शोषण झाले काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. सोबतच या प्रकरणात पोलीस फक्त आत्महत्येसाठी प्रवृत्त करण्याच्या प्रकरणासाठी तपास करत आहे, मात्र सामूहिक बलात्काराच्या अँगलने पोलीस तपास का करत नाही हा मोठा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात पोलीस प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे की काय असाही प्रश्न उपस्थित होत आहे. आणि असे प्रकरण उघडकीस आल्यानंतर कबड्डी हा खेळ मुलींसाठी खरंच सुरक्षित आहे का हा प्रश्न उपस्थित होत आहे.
संदीप संदीप शिंदे आणि सतीश ढपडे, जितू ठाकूर आणि प्रदीप सेलोरकर हे चार लोक आहेत.
नाव माहित आहे त्यांचं? हम्म. हम्म.
माझ्या बहिणीच्या जिम्मे मरायच्या जिम्मेदारीले हे चारच लोक आहेत.
छकुलीच्या बहिणीने विदर्भ कबड्डी असोसिएशनचे सचिव जितेंद्र उर्फ जितू ठाकूर, विदर्भ कबड्डी असोसिएशनचे सेक्रेटरी सतीश डफडे, माजी नागपूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सेक्रेटरी प्रदीप सेलोकर आणि अटक आरोपी कबड्डी कोच सतीश शेंडे यांच्यावर मानसिक छळ करण्याचा आरोप लावला आहे.
मोनिका विजय चव्हाण आहे माझं नाव. मी छकुलीची मोठी बहीण आहे.
काय झालं छकुली सोबत, का आत्महत्या करावी लागली?
छकुली जेव्हा ती नॅशनल खेळून आली, तिच्यासोबत काय घडलं काय नाही हे नाही माहिती आम्हाला.
हम्म.
पण तिकडून आल्यानंतर एकदमच शांत झाली ती.
हम्म.
तर शांत काहून झाली, तिला प्रश्न मी खूप काही विचारलं तर ती सप्पा म्हणत होती ताई कोच लोक चांगले नाही. पण तिने स्पष्ट मला असं काही सांगितलं नाही. मग तिने एक शब्द असं सांगितलं मला की जे स- सतीश ढपडे आहे त्या व्यक्ती कबड्डीच्या कोचला पोरींना असं म्हणतो की तुम्ही कबड्डीत येण्यासाठी नुसतं खेळण्यासाठी नाही तर माझ्यासाठी एक गुलाबाचं फुल आणायचं आणि नुसतं खेळण्यात तुम्ही हुशार नको राहू, तर तुम्हाला काही अजून परत काही द्यावं लागेल. असं पोरीसोबत बोलतो आणि माझ्या बहिणीसोबत स्वतः बोललाय.
हम्म.
ह्या ब- ह्या गोष्टीनं प्र- बाकीचे जे गोष्टी आहे त्याच्यावरनं माझी बहीण खूप डिस्टर्ब होती.
हम्म. हम्म.
खूप डिस्टर्ब म्हणजे खूपच होती ते. तिकडून आल्यानंतर एकदमच खाणं पिणं तिचं एकदमच शांत राहणं, कोणासोबत न बोलणं. त्यानंतर ती एकाएकी म्हटलं ताई ठीक आहे, मी आता एक कबड्डीमध्ये कुठंच खेळणार नाहीये, मी कबड्डी कोच मध्ये कुठं खेळणार नाही, मी कोणत्या गोष्टीसाठी खेळणार नाही, तर ठीक आहे तुम्ही लग्नासाठी होकार द्या, मला लग्न करून द्या, मी म- त्याच्यात तरी मी माझ्या संसारमध्ये गुंतून जाईन.
हम्म.
ह्या हिशोबानं आम्ही पोरगं वगैरे बघितलं. पण ते पोरगं इकडे बघितल्यानंतर माझी बहीण एका महिन्यानं चांगली होती, नॉर्मल झाली होती. म्हणजे तिच्या लाईफमध्ये ते चांगले कोच बोलत आमच्यासोबत चांगली होती. तर मग लग्न जे जुळलं तिचं, त्या पोराला यायनी फोन करून सांगितले की छकुलीचे कॅरेक्टर खराब आहे, छकुलीच्या विरुद्धात आमच्याकडे व्हिडिओ आहे, खूप हे आहे. ते पोरांना सांगून त्याने रिश्ता तोडला आणि ते गोष्ट माझ्या बहिणीनं ऐकलं. तर असं कोणता व्हिडिओ होता माझ्या बहिणीचा, असं कोणता व्हिडिओ काढला होता यायनी, ज्या व्हिडिओने माझ्या बहिणीने इतका मोठा धक्का पोहोचला.
हम्म. हम्म.
तिने इतकी इतकी स्ट्रॉंग होती मुलगी ती की कधी कोणासमोर झुकणारी मुलगी नव्हती. तर असं कोणतं घटना आलं तिला की ती इतकं मोठं तिनं कदम उचललं?
हम्म.
ते व्हिडिओ कोणता आहे? असं कु- तुम्ही चौकशी का नाही करत आहे? असंच माझं बोलण्याचा उद्देश असंच आहे की जे नाव सांगत आहे मी त्या नावावर तुम्ही ऍक्शन काऊन नाही करत आहे? तुम्ही आम्हाला म्हणत आहे की तुम्ही प्रूफ आणा, प्रूफ आणायचं आमचं काम आहे का?
कोण म्हणताय असं?
पोलीस लोक म्हणतात आहे ना,
पोलीस म्हणत आहे की काही ना काही सबूत आणा तुम्ही.
हम्म.
आता सबूत माझ्या बहिणीच्या मोबाईलवर त्यांचे फोटो भेटले मला, त्यांच्या तिच्या मोबाईलमध्ये कॉल डिटेल आहे त्यांचे, फोन आहे त्यांचे.
आता इथंही बोलले तसेच.
हम्म.
तर तुम्ही याच्यावर तुम्ही मी माझ्या म्हणण्याचा उद्देश असाच आहे, माझी बहीण ज्या टीम मध्ये होती त्या टीमची तुम्ही चौकशी करा, त्या पोरींची तुम्ही चौकशी करा, कोणते कोच होते त्या कोचची तुम्ही चौकशी करा, तेव्हाच तुम्हाला प्रूफ भेटेल ना.
हम्म.
आम्हाला म्हणत आहे की तुम्ही प्रूफ आणा, आम्ही इतके मोठे नाही आहे की आम्ही जाऊन त्यांच्याकडे प्रूफ आणू शकू.
हम्म.
आता तुमचं काम आहे तर तुम्ही करा.
हम्म.
माझं म्हणण्याचा उद्देश हेच आहे. तुम्ही या च- चार जण आहे, संदीप संदीप शिंदे आणि सतीश ढपडे, जितू ठाकूर आणि प्रदीप सेलरकर, हे चार लोक आहेत.
किती लोक वाटतं तुम्हाला या सगळ्यात इन्व्हॉल्व असतील? हा, नाव माहित आहे त्यांचं? हम्म. हम्म.
माझ्या बहिणीच्या जिम्म्यात मरायची जिम्मेदारीले हे चारच लोक आहेत.
पोलिसांना यांच्यावर कारवाई काहीच केली नाही का?
ह्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस लोक म्हणत आहे, एका व्यक्तीला पकडलं त्यांनी टाकून दिलं,
एकाले पकडला आहे, एका
हम्म.
सगळं आरोप त्यांच्यावर टाकून दिलं.
हम्म.
आणि बाकीचे जे आहे मी म्हणत आहे यांच्यावर तुम्ही काही ना काही कारवाई करा, तर ते म्हणत आहे तुमच्याकडे काही प्रूफ असेल तर तुम्ही द्या, प्रूफ आणा, यांच्या विरुद्ध तुम्ही काही ना काही थोडंसं प्रूफ आणा.
हम्म. हम्म.
अरे आम्ही प्रूफ काय आणू? आम्ही फोटो दाखवत आहे तुम्हाला, त्यांचे कॉल डिटेल दाखवत आहे. आणि ज्या पोरीसोबत माझी बहीण खेळली नॅशनल त्या पोरीपाशी तुम्ही जा, त्या तिथून चौकशी करा, तुम्हाला तिथून काही ना काही सबूत मिळेल.
बाकी जे अ, छकुली ज्यासोबत खेळली त्यांनी काही तुम्हाला सांगितलं का की कोच अशा पद्धतीने काम करतात
नाही
ते एक एका
किंवा
ते म्हणजे कशी एका गावाचे नव्हते ना
गावचे नाही ना, परके अलग अलग गावचे
हा
ते मुली जे आहे ना
आहेत,
हा
त्या मुली कुठच्या आहे म्हणून आम्हाला नाही माहिती,
कुठचे आहे का आहे.
हा
आम्हाला नाही माहिती. माझी बहीण त्या नॅशनल खेळाजोगती नव्हती माझी बहीण. मेन गोष्टी कशी आहे, प्रत्येक पोरीला एक ते दोन लाख रुपये तिथं भरावे लागत होते. माझ्या बहिणीची एवढी ऐपत नव्हती की माझी बहीण तेवढे पैसे भरू शकली असती.
हम्म.
माझ्या बहिणीने एक गोष्ट मला फोन करून सांगितलं, ताई म्हणे लोक इथं दोन दोन लाख रुपये भरत आहे, माझी एवढी ऐपत नाही म्हणे, पण सतीश ढपडे ह्या व्यक्ती म्हणे माझ्यासाठी कोशिश करत आहे म्हणे, माहित नाही म्हणे ताई म्हणे मी याच्यात जाऊ शकेल का नाही जाऊ शकेल, मी परत घरी येईल.
हम्म.
मी म्हटलं ठीक आहे, आपली एवढी ऐपत नाही, आपण दोन लाख भरू शकत नाही, तू घरी ये परत. तर ठीक आहे ताई म्हणे मी घरी येते म्हणे. मग माझी बहीण दोन लाख रुपये भरली नाही तर माझी बहीण कशी काय नॅशनल खेळली? माझ्या बहिणीला कसं काय टाकलं तुम्ही तिथं? याच्यात तुमचं काही असेलच ना. संदीप ढपडेने जे माझ्या बहिणीला तिथं नॅशनल खेळासाठी पाठवलं तर कशासाठी पाठवलं? आम्ही तर पैसा भरला नव्हता. आणि इतकी मेहरबानी गरीबावर तर कोणी करू नाही शकत की या पोरीला नॅशनल खेळू शकतो. माझ्याच बहिणीला निवडून कसं काय टाकलं तुम्ही टीम मध्ये?
हम्म.
हा, आणि हे एक गोष्ट अशी आहे की त्यांची जे वागणूक आहे माझ्या बहिणीला विरुद्ध ते वागणूक चांगली नव्हती. माझी बहीण सप्पा म्हणत होती ताई आणि बाईंचं वागणूक, यांचं बोलणं जे बोल बोलत होते माझ्या बहिणीला, छकू तू अशी आहे, छकू तू तशी आहे, ते बोलण्याचं वागणूक वेगळं होतं माझ्या बहिणीसोबत. माझी बहीण याच्यासाठी असं आहे की माझ्या बहिणीला काहीतरी बनायचं होतं, तिला असं वाटत होतं की मला काहीतरी पोलीस बनायचं आहे. हे लोक म्हणत आहे की तुला पोलीस बनवतो मी, तुला तिला जे हे दाखवलं ती त्याने आशा की तुला पोलीस बनवतो, तुला याच्यातून याच्यात बनवशील, त्या उमेदानं माझी बहीण समोर सरकत गेली. माझ्या बहिणीला सुद्धा हे नव्हतं माहिती की हे सरकत आहे, याच्यात यांचं काहीतरी असेल बा म्हणून.
हम्म.
माझं फक्त एवढंच आहे, तुम्ही चौकशी करा याच्यावर.
त्यानं फसवणूक केलं, फसवणूक तेच न्याय भेटावा.
काय आई काय मागणी करता तुम्ही? हा
त्यानं महापोरीला फसवणूक केला, फसून सनी करून नेलं.
हा तुमच्याशी काही बोलली छकुली जेव्हा आली परत?
हो, हेच हे बाकीचे कोच लोक चांगले राहत नाही आई म्हणे, आता खेळणार नाही म्हणे मी, मला मायामध्ये खूप फसवणूक केलं म्हणे.
हम्म. हम्म.
तर आपण म्हणलं आता काही यायचे खिलाफ करू नाही, खूप मोठे लोक आहेत ते, त्याच्यापर्यंत पोचू नाही शकत आपण,
हम्म.
तिला आम्ही हे सुद्धा म्हटलं होतं चल आपण कंप्लीट करू.
काही करू नाही शकत. शेवटी तिनं मनातलं दुःख मनातच ठेवून गेली.
गृहमंत्र्यांना काय मागणी करता तुम्ही?
मला एकच मागणी आहे का माझ्या मुलीला न्याय भेटावा.
कोणामुळे गेले तुम्हाला असं वाटतं? काही पर्टिक्युलर नाव?
हे चार माणसाच्या मुळे, याच्याच मुळे गेले.
हा.
त्याचे नाव काही तोंडाले पाठ नाही आहे. संदीप शिंदे आहे, हे सतीश डपरे, जितू ठाकूर यायचे कारवाई करावा असंच म्हणणं.